सर्वांना नमस्कार. आज येथे या सत्रामध्ये मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे येथे स्वागत करते. आज या सत्रास उपस्थित असलेले सर्व शिक्षक आणि पर्यवेक्षक तसेच या प्रक्रियेमध्ये जे सहभागी आहेत त्या सर्वांनाच या प्रक्रियेविषयी आणि मिशन जरेवाडीविषयी थोडक्यात मार्गदर्शन मिळावे हा या सत्रांचा उद्देश आहे. यापूर्वी एक सत्र पूर्ण केलेले आहे. हे दुसरे सत्र जे आपण लाईव्ह करत आहोत यामध्ये मी सर्वांचे स्वागत करते. मी स्मिता कापसे, अधिव्याख्याता आहे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अंबाजोगाई येथे. आणि मिशन जरेवाडी अर्थात निपुण भारत अभियानांतर्गत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अभियान साध्य करण्यासाठीचा मिशन जरेवाडी हा एक गुणवत्ता विकास अभियान म्हणून आपल्या सग सर्वांसमोर आलेला हा एक कार्यक्रम आहे, जो टाइम बाउंड प्रोग्राम आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस यातील एफ एल एन अर्थातच पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान याला दिले गेलेले महत्त्व, म्हणजेच एफ एल एन ही प्रायोर नीड म्हणून पाहिली जावी, कारण जर ही गरज पूर्ण झाली नाही तर इतर संपूर्ण एन ई पी हे त्या पद्धतीने यशस्वी झाले असे म्हणता येणार नाही. जर मुले अपेक्षित किमान ज्या स इयत्तामध्ये मूल शिकत आहे त्या कक्षास्तरावरील सर्व क्षमता त्या मुलाने प्राप्त केलेल्या नसतील तर. याच संदर्भाने अर्थातच जिल्हा प्रशासन, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड सन्माननीय आदित्य जीवने सर यांच्या प्रेरणेतून हा प्रोग्राम संपूर्ण बीड जिल्ह्यासाठी जिल्ह्यापुरता लागू केलेला हा प्रोग्राम आहे. यालाच नाव आहे मिशन जरेवाडी प्रोग्राम, जो अर्थातच एफ एल एन निपुण भारत याची उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठीचा एक पूरक कार्यक्रम, जो जिल्ह्याची सद्यस्थिती आणि भौगोलिक विविधता इतर जिल्ह्यांपेक्षा बीड जिल्हा कसा वेगळा आहे आणि या अनुषंगाने शिक्षकांनी आहे त्या परिस्थितीमध्ये मुलांसोबत कुठल्या गोष्टींची हाताळणी केली असता आपल्याला संपूर्ण प्रक्रियेची मदत मुलांसाठी घेता येऊ शकते, या अनुषंगाने हा प्रोग्राम तयार केलेला आहे. जो अर्थातच याची पार्श्वभूमी आपण पाहिलीत तर डिसेंबरमध्ये पूर्व चाचणी जी आपण घेतलेली आहे त्यानंतर आपण जानेवारीपासून कृती कार्यक्रमांना सुरुवात केलेली आहे. अर्थातच हे कृती कार्यक्रम पूरक आहेत. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेमार्फत निपुण अभि भारत अभियाना अंतर्गत जे शाळा स्तरावरती कार्यक्रम घेतले जावेत या सर्व अभ्यासपूरक सहशालेय आणि या सर्व उपक्रमांना पूरक असे उपक्रम आपण यामध्ये सुचवलेले आहेत. आजचं हे सत्र जे आहे ते अर्थातच मूल्यमापन पद्धतीविषयी अधिक सुस्पष्टता यावी आणि अर्थातच हे मूल्यमापन म्हणजे जे वर्षाच्या अखेर समेटिव्ह मूल्यमापन होतं, ज्याचे स्कोअर असतात, ज्याची गुणदान पद्धती असते आणि केवळ मार्कांवरून मुलांची गुणवत्ता तपासली जाते, या गुणदान पद्धतीपेक्षा मूल्यांकन आधारित हे मूल्यमापन आहे. यामुळे आपल्याला याविषयी थोडक्यात माहिती या सत्रामध्ये दिली जाणार आहे. याला आपण जरी चाचणी हे नाव दिलेलं असलं तरी देखील ही चाचणी न समजता आपण फक्त एक मुलांच्या अध्ययन स्तराचा पडताळा घेत आहोत या चाचण्यांच्या माध्यमातून. थोडक्यात आपण आपल्या जे मिशन जरेवाडी हे सर्व शाळांपर्यंत प्रोग्राम पोहोचण्यासाठी एक पुस्तिका म्हणून पुरवण्यात आलेल्या आहेत. या पुस्तिकेच्या माध्यमातून सर्व शिक्षकांपर्यंत हे कार्यक्रम कशा पद्धतीने पुढील तीन वर्षांमध्ये घ्यावयाचे आहेत याविषयी मार्गदर्शन त्या पुस्तिकेमध्ये देण्यात आलेलं आहे. वेगळा असा कार्यक्रम घेण्याची खरोखरच बीड जिल्ह्यामध्ये आवश्यकता होती का, याचा जर आपण एक यंत्रणेतील घटक म्हणून विचार केला तर एक यंत्रणा चॅनलाइज होते आहे सर्व घटकांचा समान सहभाग घेण्यासाठी, तसेच प्रत्येकाला आपल्या कौशल्यानुसार संधी उपलब्ध करून देण्यासाठी, नागरिकांना सक्षम करण्यासाठी, नागरिक अर्थातच येथे शिक्षण प्रक्रियेमध्ये जे कोणी घटक सहभागी आहेत, समाविष्ट आहेत, ज्यांच्यामुळे प्रत्येक मूल शिकू शकतं, प्रत्येकाचं योगदान वेगवेगळं आहे, म्हणून पर्यवेक्षकीय घटकांना चालना देण्यासाठी या प्रमुख मिशन जरेवाडीचा उद्देश आहे, ना की शाळा स्तरावरील शिक्षकांना अधिकचे काम देणे. हा उद्देश या मिशन जरेवाडीतून कधीही ठेवला गेलेला नव्हता. अधिकचे काम कधीही नाही, फक्त अपेक्षा एवढी आहे इयत्ता तिसरीपर्यंत अपेक्षित पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान प्राप्त न केलेले, इयत्ता तिसरीच्याही पुढे गेलेले, परंतु अद्यापपर्यंत कक्षा स्तरापासून निम्न स्तरापर्यंत असलेली मुले, या मुलांना कव्हर करण्यासाठी हा प्रोग्राम जिल्ह्याच्या स्थानिक परिस्थितीनुसार तयार केला गेलेला आहे. आणि या प्रोग्रामचं एक सर्वात महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य म्हणजे या प्रोग्राममध्ये सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय, सन्माननीय प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांचे देखील आणि शिक्षणाधिकारी प्राथमिक यांचे देखील यामध्ये समान सहभाग आहे. यामुळे संपूर्ण प्रक्रियेला गती देण्यासाठी हा प्रोग्राम मुलांसाठी तयार केला गेलेला आहे. यामध्ये मूल्यमापन चाचणी नेमकी कशी असणार आहे याविषयीचं मार्गदर्शन आजच्या या सत्रामध्ये आपण करून देणार आहोत. सर्वप्रथम मी सांगू इच्छिते की जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आपण शाळा स्तरावरती कार्यक्रमांना गती देण्यासाठी उपक्रम सुचवलेले आहेत. हे उपक्रम कंटिन्यू आपण मार्चपर्यंत शाळा स्तरावरती घेत आहोत. अर्थातच आपले जे दैनंदिन अध्ययन अध्यापन आहे या वेळेतच जसा जसा वेळ मिळेल शिक्षकांना, मध्यंतराचा जो वेळ असेल त्या वेळेमध्ये किंवा समवयस्क गटांकडून किंवा आपल्या वर्गापेक्षा वरच्या वर्गातील मुलांकडून आपण कशा पद्धतीने मदत घेऊ शकतो, या पद्धतीने आपण मुलांना लिहिता, वाचता आणि गणन करता यावं इथपर्यंत अगदीच बेसिक गोष्टी यामधून आपण अपेक्षित केल्या आहेत, त्या आपण एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत. परंतु आपण पुढे जर विचार केला तर आपण जून दोन हजार सव्वीस आणि त्यानंतर जून दोन हजार सत्तावीस येथील आपले जे वर्षभराचे नियोजन आहे ते अर्थातच एफ एल एन हा एक त्यातील प्रमुख घटक आहे, परंतु आपण नॅशनल अचिव्हमेंट सर्वे आणि पिसा या धर्तीवरती मुलांना अधिक सक्षम करण्यासाठी, त्यांचे कौशल्य अधिक विकसित करण्यासाठी आपण हा प्रोग्राम पुढे टप्प्याटप्प्याने पुढे वाढवणार आहोत. तर सद्यस्थितीमध्ये शिक्षकांसमोरील आव्हान हे आहे, अर्थातच संपूर्ण यंत्रणेसमोरील आव्हान हे आहे की मूल आहे त्या कक्षामध्ये अपेक्षित क्षमता प्राप्त करता आहे का. उदाहरणार्थ तिसरी अखेर मुलाला लर्न टू रीड हे जर शिकवायचे असेल, त्याला वाचता यावे. वाचन संकल्पना खूप मोठी आहे, ज्यामध्ये समजपूर्वक वाचन मुलाला करता यावे. वाचलेल्या घटकाचे संपूर्ण आकलन झाल्याशिवाय तो त्या घटकावरती स्वतःच्या मनाने अर्थपूर्णरित्या वाक्य तयार करून तो बोलू शकत नाही. मग या घटकांना आपण यामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी जर तिसरी अखेर आपण इयत्ता निवडत असू तर तिसरी अखेर ह्या क्षमता मुलांनी प्राप्त करणं अपेक्षित आहे. जर तिसरी अखेर आपण म्हणत असू तर आपण पायाभूत स्तराचा एस सी एफ जो आहे त्यानुसार आपण पायाभूत स्तरच इयत्ता दुसरीपर्यंत आपण सध्या उद्दिष्ट एस सी एफ मध्ये इयत्ता दुसरीपर्यंत गृहीत धरत आहोत, परंतु आपण तिसरीपासून शालेय स्तर सुरू होतो आहे, जो तिसरी ते बारावीचा आहे, जो एस सी एफ तिसरी ते बारावीपर्यंतचा जो शालेय शिक्षणाचा एस सी एफ क्रमांक दोनचा असणार आहे. या एस सी एफ नुसार पुढील उद्दिष्टे ही पुढील इयत्तांसाठी लागू असणार आहेत. एस सी एफ मधील दुसरीपर्यंतच्या मुलांसाठी उद्दिष्टे वेगळी आहेत, जे अर्थात कृती आधारित शिक्षणावर अधिक भर देणारे आहेत. Child must maintain good health and wellbeing, त्याबरोबर child must be effective communicator and child must be involved learner so that he can interact with his immediate environment. ही उद्दिष्टे जर आपण समोर ठेवत असू तर एफ एल एन याच उद्दिष्टांना पूरक उपक्रम मिशन जरेवाडीच्या माध्यमातून आपल्यासमोर घेऊन येतो आहोत. अर्थातच या उद्दिष्टांसाठी चाचणी देखील त्याच पद्धतीने अतिशय सोपी आणि सुटसुटीत पद्धतीची असणार आहे. या चाचणीचं स्वरूप कसं आहे आपण थोडक्यात पुढे पाहणारच आहोत. पूर्व चाचणी अर्थातच डिसेंबरमध्ये जी घेण्यात आली त्याला आपण पूर्व चाचणी असे संबोधलेले आहे. अर्थातच आपल्याला निपुण भारत मिशन किंवा पायाभूत साक्षरता संख्या ज्ञान शासन निर्णय जो नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये निर्गमित झालेला, ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये निर्गमित झालेला आहे, हा शासन निर्णय आपल्याला हे मार्गदर्शक शासन निर्णय अशा पद्धतीने सांगत आहेत की आपण मुलांचा अध्ययन स्तर सातत्याने तपासत राहणं जरुरी आहे, कारण की आपण त्यानुसारच मुलांमध्ये सुधारणा करू शकतो की ज्या सुधारणांमुळे पुढील अध्ययन स्तराचा टप्पा गाठण्यासाठी मूल या प्रक्रियेमध्ये <clears throat> विना अडथळा ही प्रक्रिया पार पाडू शकेल. अर्थातच यासाठी आपण तंत्रज्ञानाचा उपयोग करणं हे अर्थातच राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये देखील अंतर्भूत आहे की आपण तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर मूल्यमापनासाठी देखील करू शकतो. याच अनुषंगाने आपण तंत्रज्ञानाच्या वापरासाठी अर्थात एका ॲपच्या मदतीने आपण येथे मुलांसाठी त्या ॲपवरती एक सिस्टीम डेव्हलप केलेली आहे, ज्यामुळे प्रत्येक मुलाचा अध्ययन स्तर नोंदवता येतो, मुलांची चाचणी घेतल्यानंतरचे गुण त्यावरती नोंदवता येतात. पुन्हा मी गुणांकडे जाते, परंतु तरीही ते गुण देखील अध्ययन स्तर आधारितच आहेत. आपण पुढे त्याविषयी चर्चा करणारच आहोत. ही पूर्व चाचणी जी असणार आहे ती येत्या सोळा ते अठरा फेब्रुवारीमध्ये आपण घेणार आहोत. मग ही चाचणी घेतल्यानंतर पुढचा टप्पा जो असणार आहे तो मार्च अखेर असणार आहे, जी आपली अंतिम चाचणी असणार आहे आणि अंतिम चाचणीनंतर मुलांची पडताळणी चाचणी घेतली जाणार आहे. मी आत्ताच उल्लेख केला होता की आपण या सर्व प्रक्रियेमध्ये जेव्हा मूल अंतिम चाचणीमध्ये मुलाची किती प्रमाणात अध्ययन स्तर निश्चिती केल्यानंतर किती प्रगती झालेली आहे हे आपण चेक करत आहोत. परंतु जर शाळेमध्ये वस्तुनिष्ठ पद्धतीने मूल्यमापन झाले तर पडताळा चाचणीमध्ये गुण जशाच तसे आढळून येतील. परंतु जर पडताळा चाचणी आणि अंतिम चाचणी या दोन्हीमध्ये तफावत असेल मग याविषयीची पुन्हा आपल्याला वेगळी प्रक्रिया राबवावी लागेल. त्यामुळे शाळांनी प्रत्येक वेळेला आपले गुण नोंद करताना, स्तर निश्चिती करताना त्यामध्ये वस्तुनिष्ठता कशा पद्धतीने येईल या पद्धतीने हे मार्गदर्शन होणे अत्यंत आवश्यक आहे. हा टप्पा मी आता जसं सांगितलं की पडताळणी चाचणी जी होणार आहे ती मार्च एंडलाच होणार आहे आणि त्यामध्ये निवडक शाळा ह्या प्रत्येक पर्यवेक्षकीय यंत्रणेमार्फत निवडल्या जातील. त्याला आपण क्रॉस चेक असं म्हणूयात. क्रॉस चेक मार्फत आपण ही पडताळणी घेणार आहोत. प्रत्येक मुलाचा नोंदवला गेलेला स्तर, चाचणीचे आलेले गुण हे त्याच पद्धतीने येत आहेत का याची फेर तपासणी केली जाईल यंत्रणेमार्फत. म्हणून हा शेवटचा पडताळा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे आणि प्रत्येक टप्प्यावरती मुलांची प्रगती ही एका आलेखाच्या माध्यमातून सर्वांनाच मार्गदर्शक अशी ही इनबिल्ड सॉफ्टवेअर जे आहेत ॲपमध्ये त्या माध्यमातून आपल्याला ही माहिती मिळणार आहे की जेणेकरून मूल शिकण्यामध्ये कुठे अडथळे येत आहेत, कोणत्या वर्गामध्ये कोणत्या स्तरावरती मुलांची असणारी संख्या प्रत्येक मुलाच्या नावासमोर स्तर नोंदवला गेल्यामुळे वैयक्तिक माहिती आपल्या सगळ्यांच्या प्रक्रिया सुलभ करण्यासाठी याद्वारे इथे मिळणार आहे. वैयक्तिक माहितीचा फायदा असा होईल की शिक्षकांना आपल्या मुलाचा स्तर वृद्धी करण्याकरिता कोणते कार्यक्रम राबवले जावेत याची देखील कार्यक्रम पुस्तिका आपण मिशन जरेवाडीमध्ये सुचवलेली आहे. याशिवाय भाषापेटी, गणितपेटी यांचा देखील शिक्षक वापर करत आहेत. इतर जेवढे निपुणचे साहित्य, पुस्तकं, संदर्भ ग्रंथ, इतर पुस्तिका ज्या शाळेमध्ये उपलब्ध आहेत त्यांचा देखील शिक्षक वापर करत आहेत. पायाभूत स्तरासाठी जे जे अपेक्षित माननीय संचालक एस सी आर टी यांच्या मार्फत पुरवण्यात आलेलं आहे त्या सर्व गोष्टी शाळेमध्ये उपलब्ध आहेत व वापर केला जातोय हे मिशन जरेवाडीच्या माध्यमातून आपण पाहू शकतो. या पद्धतीने शाळा भेटींचं आयोजन आपण जानेवारीपासून एवढ्या मोठ्या प्रमाणात शाळा भेटींचं आयोजन केलेलं आहे की प्रत्येक पर्यवेक्षकीय यंत्रणा दररोज एक ते दोन शाळांना शाळा भेटी करून तसे रिपोर्टिंग ॲपवरती करते आहे. म्हणून ॲपवरती आपल्याला शाळा भेटींचा अहवाल देखील दिसून येतो आहे. तो या प्रोजेक्टच्या यशाकरिता तो एक अत्यंत आवश्यक आहे की शाळेमध्ये खरोखरच बदल होत आहेत आणि मूल या सगळ्या प्रक्रियेमध्ये केंद्रस्थानी आहे. त्यामुळे मुलांच्या क्षमता विकसनासाठी लर्निंग आउटकम्स कशा पद्धतीने डिझाईन केले जावेत याची मार्गदर्शिका देखील डाएट आणि शिक्षण विभागामार्फत मार्फत प्रोव्हाइड केलेली आहे. प्रत्येक लर्निंग आउटकम्स निहाय मुलांना कोणत्या कृती द्याव्यात याची देखील मार्गदर्शक पुस्तिका आहे. या सर्वांच्या आधारावरती उद्देश हा आहे की समजपूर्वक वाचन करता येणे भाषेमध्ये आणि अंतिम स्तर जो भागाकार आहे तो मुलांना सर्व इयत्तांमधील मुलांना करता येणे. एफ एल एनचा उद्देश खूप मोठा आहे. त्या सर्व उद्देश पूर्ण करण्यासाठी यामध्ये ओरल ही देखील चाचणी ठेवण्यात आलेली आहे, जेणेकरून आपण एफ एल एनचे सगळे गोल पूर्ण होत आहेत का हे देखील यामध्ये बघू शकतो आणि ओरलचे प्रश्न देखील यामध्ये असणार आहे. शाळा स्तरावरती मात्र ओरलचं मूल्यमापन केलं जावं या पद्धतीने यामध्ये निर्देश असणार आहेत. ज्यावेळेला मध्य चाचणी फेब्रुवारीमध्ये होतीये, अंतिम चाचणी मार्चमध्ये होतीये आणि यानंतर आपण पुढे अंतिम चाचणीनंतर पडताळा चाचणी घेणार आहोत. परंतु या सर्व प्रक्रियेदरम्यान सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कृती कार्यक्रमांची अंमलबजावणी करणे ही दुर्लक्षित राहू नये. अर्थातच ही वेळ अशी आहे की या वेळेला संपूर्ण कार्यक्रमांची रेलचेल आहे, प्रशिक्षण आहे, दहावी बारावी परीक्षा आहे, शिक्षक आहे, वेगवेगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत. आपण आत्ताच उल्लेख केला की इयत्ता तिसरीपर्यंत अपेक्षित क्षमता प्राप्त न केलेल्या परंतु इयत्ता तिसरीच्याही पुढे गेलेल्या परंतु समजपूर्वक वाचनमध्ये देखील अडथळे असू शकतात. आपण जो मेसेज त्यांच्याकडे देतो तो मेसेज त्यांनी मित्रांना शेअर करावा. उदाहरण घेऊयात की संभाषण कौशल्य करता येते आणि मित्रांना देखील तो तसाच इफेक्टिव्ह कम्युनिकेशन करू शकतो किंवा अस्खलित संभाषण करता येते. ही जर क्षमता आपण पाहिली, मूल करतो आहे तर तो मित्रांना देखील त्या पद्धतीने संभाषण करतो आहे का, कठीण वाटणाऱ्या सूचना ऐकून त्या कठीण वाटणाऱ्या सूचना आपल्या मित्रांसोबत शेअर करतो आहे का, ग्रुप वर्क ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट होतो आहे का, या क्षमतांचा जर विचार केला तर यासाठी नक्कीच वेगळा कार्यक्रम शाळांमध्ये घेणं अत्यंत आवश्यक वाटू लागल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आणि आपण एक वेगळा कार्यक्रम या सर्व उद्दिष्टांना पूरक म्हणून घेतो आहोत. सर्वच शाळांमध्ये या गोष्टी अशा पद्धतीने घडाव्यात ही अपेक्षा आहे. खूप साऱ्या शाळा अशा आहेत की ज्या खूप उत्कृष्ट करून दाखवत आहेत, जसे की जरेवाडी शाळा आहे. या सर्व शाळांपैकी ही एक शाळा आहे जी प्रतिनिधित्व करते अशा शाळांचं की ज्यामध्ये उत्कृष्टरित्या या प्रक्रिया सुरू आहेत. नक्कीच मग या सगळ्या प्रक्रियेमध्ये जर आपल्याला अपेक्षित असेल की सर्व शाळा या शाळांच्या बरोबरीने आल्या पाहिजेत, प्रत्येक मूल हे प्रभावी संप्रेषक बनलं पाहिजे किंवा प्रत्येकाने या सर्व पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान विषयक क्षमता सर्व प्राप्त केल्या पाहिजेत, तर नक्कीच या प्रोग्रामची आवश्यकता आपण यामधून बघू शकतो. चाचणी संदर्भात महत्त्वाची सूचना आहे की जेव्हा नेमून दिलेलं वेळापत्रक असेल त्या वेळापत्रकालाच सर्व शिक्षकांनी चाचणी घेणं अनिवार्य असणार आहे. जो आपण सतरा अठरा फेब्रुवारी दरम्यान आपण वेळापत्रक दिलेलं आहे त्याच पद्धतीने वस्तुनिष्ठ मूल्यमापन करून ॲपवरती आपण नक्कीच याची नोंदणी करण्यासाठी एक शिक्षण विभागाचा ॲप तयार केलेला आहे. त्या ॲपच्या माध्यमातून आपण याच्या नोंदी करत आहोत. पडताळा चाचणीमध्ये आपण मूल्यमापन वस्तुनिष्ठ झाले आहे याची खात्री करण्यासाठी पडताळणी पडताळणी चाचणीची देखील आपण या ॲपमध्ये नोंद करत आहोत. यानंतर मात्र कुठल्याही अडचणी असतील तर आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये देखील सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापक, सर्वात महत्त्वाची गोष्ट प्रत्येक तालुक्याचे मुख्याध्यापक ग्रुपमध्ये समाविष्ट आहेत. या मुख्याध्यापकांपर्यंत व्हॉट्सअपच्या माध्यमातून सर्व पी डी एफ देखील शेअर होत आहेत आणि प्रत्येक मुख्याध्यापकांकडे, शिक्षकांकडे ॲपच्या माध्यमातून लॉग इन पासवर्ड आहे. प्रत्येक पर्यवेक्षकीय यंत्रणेकडे ॲपचे लॉग इन पासवर्ड आहेत. ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे या प्रोग्रामची की प्रत्येक मूल ट्रॅक होण्यासाठी सर्वात आधी यंत्रणेने एकत्रितरित्या काम केलेलं आहे. आणि मग आता यामध्ये आपण प्रश्नपत्रिका कशा असणार आहेत याकडे जर विचार केला की आपण यामध्ये जाण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या प्रश्नपत्रिकाचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे. या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून, ॲपच्या माध्यमातून सर्व शिक्षकांपर्यंत जशी पायाभूत चाचणी आपण पुरवलेली होती तशीच आपण मूल्या मूल्यांकन चाचणी क्रमांक दोन जी सतरा अठरा फेब्रुवारीला दिली जाणार आहे ती ॲपच्या माध्यमातून मातूनच आपल्याला मिळणार आहे. ती चाचणी आपल्यापर्यंत आल्यानंतर सगळ्यात आधी महत्त्वाची सूचना आपल्याला ही असणार आहे की त्यावरील सर्वप्रथम दिलेल्या सगळ्या सूचनांचं आपण व्यवस्थितरित्या वाचन करून ती चाचणी त्या पद्धतीने कंडक्ट करावयाची आहे. जसं की मराठीमध्ये वाचन आणि लेखन, श्रुतलेखन या दोन्ही पण क्षमता यामध्ये असणार आहेत आणि या <clears throat> करण्यासाठी प्राप्त करण्यासाठी मुलांना त्या चाचणीमध्ये प्रश्नांच्या स्वरूपामध्ये, म्हणजे प्रश्नही अशा पद्धतीनेच आहे त्यामध्ये की जसं की सुरुवातीला आपण बेस बेसलाईन सर्वे जो घेतला होता, जी चाचणी दिली होती ती चाचणी मध्य आणि अंतिमला घेतल्यानंतर येणाऱ्या निष्कर्षांमध्ये तफावत आढळून येणार नाही किंवा आपल्या चाचणीची डिफिकल्टी जर वाढवली तर त्यामुळे मुलांची प्रगती ही कमी दिसून येऊ नये, याकरिता हा उद्देश समोर ठेवून तिन्ही चाचण्या आपण एकसारख्या ठेवलेल्या आहेत. काठिण्य पातळी देखील एकसारखी ठेवलेली आहे. फक्त जर मुलांची प्रगती खरोखरच असेल तर मात्र आपल्याला प्रत्येक चाचणीमध्ये मुलांची प्रगती दिसून येऊ शकते. फक्त चाचणीचं स्वरूप देताना प्रश्नांच्या स्वरूपामध्ये आपण ही चाचणी देतो आहोत. सर्व स्तरांसाठी प्रश्नांची निवड केलेली आहे. मग विद्यार्थ्यांना ज्या प्रश्नाचे उत्तर पूर्ण करता आले नाही त्या त्या स्तराच्या आधीचा स्तर मुलाचा आपण निश्चित करावयाचा आहे. ही चूक होऊ नये कोणत्याही स्तराच्या निश्चितीच्या बाबतीत. की उदाहरण घ्या की परिच्छेद स्तरावरील प्रश्न मूल सोडवतो आहे, सोडवताना अपेक्षित आपणास जे उत्तर आहेत ती मुलं देऊ शकले, तो मुलगा देऊ शकलेला नाही. जर एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही किंवा दोन प्रश्नांचे उत्तर तो देऊ शकला, अपेक्षित मात्र आपल्याला चार प्रश्नांचे उत्तर अपेक्षित होती, त्यावेळेला आपण परिच्छेदच्या पूर्वीचा स्तर त्याचा निश्चित करावयाचा आहे, ना की परिच्छेद स्तर.
किंवा गोष्ट स्तरावरती जर असं झालं तर आपण त्याचा परिच्छेद स्तर निश्चित करा करावयाचा आहे, ना की गोष्ट स्तर. किंवा गोष्ट स्तरावरती मूल आहे, गोष्ट स्तरावरती फक्त अपरिचित गोष्ट मुलाला दिल्यानंतर मूल समजपूर्वक वाचन करू शकतो हे कधी कळणार आहे? ज्यावेळेस त्यावरती आधारित प्रश्न हे मूल स्वतःच्या मनाने उत्तरे देऊ शकेल, लिहू शकेल किंवा सांगू शकेल. मग या चाचणीच्या वेळेस जर मुलाला गोष्ट स्तरावरती दिलेल्या प्रश्नांची उत्तरं समजपूर्वक वाचन न केल्यामुळे उत्तरे जर देता आली नाहीत त्यावेळेला ते मूल परिच्छेद स्तरावरती गृहीत धरल्या जाईल आणि त्याचा स्तर नोंदवताना मात्र परिच्छेद स्तरच नोंदवला जाईल. ही सूचना सर्व शिक्षकांसाठी तसेच पडताळणीमध्ये जे क्रॉस चेक करतील त्या पर्यवेक्षकीय घटकांसाठी असेल. सर्व केंद्रप्रमुख, सर्व विस्तार अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, डाएट फॅकल्टी या सगळ्यांनाच पडताळणी चाचणी आणि सगळ्यांनाच शाळा भेटी ह्या अनिवार्य आहेत. सर्वच जण सध्या देखील शाळा भेटी करत आहेत. शाळा भेटींमधून प्रत्येक मूल शिकता आहे का, कोणते अडथळे निर्माण होत आहेत, कोणती पूरक मदत दिल्यानंतर त्यामध्ये बदल होऊ शकतो यासाठी पडताळा घेतला जातोय. सर्व एच ओ डींच्या देखील येथे भेटी आयोजित केलेल्या आहेत. या भेटींमधून देखील मूल शिकण्यासाठी कोणते प्रयत्न करता येतात यासाठी एक सकारात्मक वातावरण निर्मिती करण्यासाठी बीडच्या स्थानिक परिस्थितीनुसार हा प्रोग्राम तयार केलेला आहे. चाचणी घेताना क्रमांक प्रश्न क्रमांक एक पासूनच शिक्षकांनी सुरुवात करावी का, तर आपण या स्तरांनुसार पुढे जाणार आहोत यासाठी. उदाहरण घेऊयात की आपण असरमध्ये मधल्या स्तरापासून सुरुवात करत होतो, आला तर पुढे जाऊयात नाही तर मागे येऊयात, या पद्धतीने आपण नाही करणार आहोत. किंवा असरमध्ये आपण वजाबाकी हा अंतिम स्तर दुसरीपर्यंत आणि नंतर भागाकार हा स्तर ठेवला होता. इथे आपण सर्वच सर्वच मुलांना एकसारखी प्रश्नपत्रिका देतो आहोत, परंतु ज्या इयत्तेमध्ये मूल आहे त्या इयत्तेमधील त्याने कोणतेही प्रश्न जिथपर्यंत सोडवले असतील तो त्याचा स्तर होईल. उदाहरण घेऊयात की इयत्ता दुसरीपर्यंत जर मुलाने गुणाकार नाही करता आला, पण अपेक्षितच नाहीये, गुणाकाराला सुरुवातच आपण तिसरीपासून करत आहोत, भागाकाराला सुरुवात तिसरीपासून करत आहोत, परंतु आपण जर दुसरी तिसरीमध्ये मूल गुणाकार आणि भागाकार करू शकत असेल तर त्याचा तो स्तर नमूद करू शकतो जो येथे दिलेला आहे प्रश्नपत्रिकेच्या माध्यमातून. वाचनाचं देखील याच पद्धतीने होईल. त्यामुळे ॲपमध्ये अशी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे की या प्रश्नपत्रिकेवरून मुलांचा स्कोअर काढता येतो. ज्या स्तरावरती मुलं आहे त्या स्तराला गुण दिले जातात आणि या गुणांवरून शेवटी एक सूत्र, एक फॉर्म्युला इनबिल्ट त्यामध्ये तयार आहे, ज्यामुळे संपूर्ण वर्गाचा स्कोअर निघू शकतो आणि प्रत्येक वर्गाची या अध्ययन स्तराबाबतची स्थिती ही पर्सेंटेजच्या माध्यमातून दिसून येते. यामध्ये शिक्षक किंवा पर्यवेक्षक यांनी कुठलीही काहीही स्वतः करावयाची प्रक्रिया अंतर्भूत नाही, अभिप्रेत नाही. यामध्ये इनबिल्ट सॉफ्टवेअरमध्ये तो फॉर्म्युला आहे की ज्यामुळे मुलांची अर्थातच वर्गाची गुणवत्ता देखील येथे टक्केवारीच्या स्वरूपामध्ये दिसून येईल. हा मूल्यमापनासाठी वापरला गेलेला सॉफ्टवेअरमधील अतिशय स्ट्रॉंग पॉइंट आहे की ज्यामध्ये संपूर्ण वर्गाची त्या त्या क्षमतानिहाय मुलांच्या टक्केवारीवरून संपूर्ण वर्गाची स्तर निश्चिती पर्सेंटेजमध्ये, उदाहरणार्थ तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के, मग अर्थातच पुढच्या चाचणीमध्ये आपल्याला हीच टक्केवारी ही शंभर टक्क्यांपर्यंत नेण्यासाठी काय करता येईल आणि मुलगा नेमकं कुठे अडतो आहे हे एक्झॅक्टली फाइंड आउट होण्यासाठी या प्रश्नपत्रिका अत्यंत उपयुक्त आहे. चाचणी घेताना अक्षरसुद्धा वाचता लिहिता आले नाही त्याला प्रारंभिक स्तर नोंदवावे, ही अतिशय महत्त्वाची सूचना आहे. प्रारंभिक स्तरामध्ये म्हणजेच आपण याला असं म्हणू शकतो की चाचणी घेताना अक्षरसुद्धा वाचता लिहिता आले नाही म्हणजेच आपण वाचन लेखन ही खूप व्यापक संकल्पना म्हणून जर बघत असू तर मग असं नाही की त्याला वाचता लिहिता येत नाही म्हणजे त्याविषयीचं पूर्वज्ञान देखील नाही, म्हणून प्रारंभिक शब्द आहे. कुठला निगेटिव्ह शब्द न वापरता त्याला तो प्रारंभिक अवस्थेत आहे की ज्यामुळे त्याविषयीची पूर्वकौशल्ये त्याला त्याच्याकडे आहेत. उदाहरणार्थ तो ओळख ह्या स्टेजवरती असू शकतो. एक पिक्चर आहे, ते पिक्चरला तो एक अक्षरांचा एक तिथे सिम्बॉल आहे जस्ट, आणि तो साऊंड आणि लेटर्स याचं मॅच करून तो ओळखू शकतोय, बरोबर, पिक्चरमुळे तो अर्थ लावू शकतोय, परंतु फक्त तिथेच तो शब्द जर दुसरीकडे आला तर मात्र तो पूर्ण वाचन करू शकत नाही. म्हणजे तो ओळखणे, रिकग्निशन या लेवलवरती आहे. अशा लेवलला तुम्ही अर्थातच रिकग्निशन प्रारंभिक स्तरावरती म्हणू शकता, कारण ह्या टूलमध्ये जे दिलेले आहेत ते त्या एका साध्याशा चित्रापेक्षा खूप वेगळे शब्द दिलेले आहेत, वेगळे पॅराग्राफ दिलेले आहेत, वेगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. अर्थातच त्या त्या मुलांच्या त्या कक्षा स्तराच्या जे अपेक्षित क्षमता आहेत त्यानुसार आपण या मुलांमध्ये ह्या गोष्टी येणं अभिप्रेत आहे या अनुषंगाने ते डिझाईन केलेले आहेत. परंतु त्याची डिफिकल्टी नक्कीच वाढत जाते. गोष्ट स्तरावरती खूप कठीण शब्द वाटतात जर मुलांना खरोखरच ह्या क्षमता अप्राप्त असतील तर त्या कठीण वाटतात. कठीण किंवा सोपं असं काहीच नसतं, ते मुलांच्या परिचयाचं नसतं, त्यांच्यासाठी ते नवीन असतं किंवा त्यांना अर्थच कळलेला नसतो. ब्रेनमध्ये नॅचरल केंद्र आहेत की ज्यामुळे मूल या सगळ्या गोष्टींना किंवा लँग्वेज लर्निंगला हे नॅचरली लर्न करत असतं, परंतु तिथे अडथळे निर्माण होतात कारण पुरेसा वातावरण निर्मिती नसते आणि त्यामुळे मुलांसाठी या गोष्टी कठीण होऊन जातात, ज्या कठीण खरोखरच नसतात, परंतु मुलांना तो पुरेसा सराव आणि सरावाची तंत्रे किंवा अध्यापनाच्या वेगवेगळ्या पद्धती किंवा त्यामध्ये अधिक अर्थपूर्ण रंजकता यावी या पद्धतीने काही गोष्टी आवर्जून डिझाईन कराव्यात, हा या प्रोग्रामचा महत्त्वाचा उद्देश आहे. गोष्ट वाचनामध्ये विद्यार्थ्यांकडून पूर्ण गोष्ट नीट वाचून घेतली आणि दहापैकी पाच प्रश्न विचारले, पाचपैकी किमान चार उत्तरे बरोबर आली तर हा स्तर नोंदवावा ही पूर्व अट यामध्ये जशी टाकलेली आहे तीच इंग्लिशच्या बाबतीत आपण त्याच पद्धतीने इंग्लिशचं देखील येथे टूल तयार केलेला आहे. म्हणजे अंतिम स्तर हा गोष्ट गृहीत धरलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपण गणिताच्या बाबतीत अंतिम स्तर हा भागाकार दिलेला आहे. दिलेल्या उदाहरणांपैकी किमान उदाहरणं सोडवता येणं हे त्यामध्ये प्रश्नांच्या स्वरूपामध्ये दिलेलं आहे आणि जर मुलांना हे करता आलं तर नक्कीच त्यांनी त्या स्तरावरती मुलांची नोंद करणं अपेक्षित आहे आणि सातत्याने मूल अचीव केलेल्या स्तरावरती टिकून राहिलं पाहिजे ही सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी यंत्रणेची आहे. कारण खूप प्रयत्नांनी प्रयासाने मुलांना तिथपर्यंत घेऊन गेलेलो आहोत. जी मुलं अजूनही काही काही वेळेला शाळा भेटींदरम्यान काही शाळांमध्ये काही वर्गांमध्ये अपवादात्मक अशा पद्धतीने परिस्थिती आढळून येते की मूल तिसरीच्या पुढे गेलं आहे, परंतु तो अशा पद्धतीने एखादा अपठित मजकूर त्यावरती स्पष्टपणे आपलं मत व्यक्त करणं, तो अर्थपूर्णरित्या कसा आहे त्या पद्धतीने स्वतःची अंडरस्टँडिंग जशी आहे तसं व्यक्त करता येणं, मोकळेपणाने सगळ्यांशी संवाद करू शकणं किंवा एखाद्या वृत्तपत्रामध्ये आलेली बातमी वाचून त्याचा अर्थ समजून घेता येणं, ह्या क्षमतांमध्ये मूल अद्यापही मागे असलेले दिसून येतात. खूप साऱ्या अशा कॉम्पिटन्सीज आहेत ज्या कॉम्पिटन्सीजला विचार केलात आपण तर या चाचण्यांच्या माध्यमातून आपण त्या सगळ्या गोष्टींपर्यंत मूल पोहोचण्यासाठी एक प्रयत्न करत आहोत. हा एक छोटासा प्रयत्न आहे ज्याचा पुढील इयत्तांमध्ये आणि पुढील आगामी शैक्षणिक वर्षामध्ये मुलांना नक्कीच सकारात्मक उपयोग होतो आहे. जसं की आपण म्हणूयात की लर्न टू रीड जर तिसरीपर्यंत मुलाने शिकणंच अपेक्षित आहे, वाचता येणं जे अपेक्षित आहे, तरच तो शेवटी रीड टू लर्नकडे जातो आहे. मग पुढे भविष्या का भविष्याची भविष्यातील शिक्षणाची पूर्व अट म्हणून आपण एफ एल एनकडे बघू शकतो, ज्याला आपण दुर्लक्षित करून चालणार नाही. यासाठी यंत्रणा खूप मोठ्या स्तरावरती प्रयत्न करते आहे आणि यंत्रणा फक्त बीड जिल्ह्याची नाही, गुणवत्ता हा ग्लोबल इश्यू आहे आणि गुणवत्ता ग्लोबल इश्यू आहे तर संपूर्ण जगच यासाठी काही अपवादात्मक देश सोडले, आपल्या महाराष्ट्रामध्ये काही अपवादात्मक जिल्हे सोडले किंवा भारतामध्ये केरळासारखे काही अपवादात्मक राज्य सोडले तर सर्वच जण गुणवत्तेसाठी खूप कठीण समस्येतून जातो आहोत. आणि हे एक आव्हान आहे, यासाठी आपण हे हा प्रयत्न करत आहोत की सर्व शिक्षकांनी यामध्ये सु आपल्याला यंत्रणा सपोर्ट करत आहे तर प्रतिसाद आवश्यक आहे. Every action has equal and opposite reaction, तसं जसं म्हणतो ना त्या पद्धतीने आपला प्रतिसाद आणि आपण केलेले उत्कृष्ट कार्य हे या प्रोग्राम यशस्वी करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा घटक मूल आहे. आपण शिक्षक किंवा अधिकारी किंवा यंत्रणा किंवा माझे वरिष्ठ सर्व अधिकारी हे सगळेजण आपल्या मुलांसाठी एवढा वेळ दे देत आहेत. सन्माननीय सी ओ सर अर्थात दररोज या गोष्टींचा फॉलोअप घेण्यासाठी मीटिंग अरेंज करत आहेत. आपल्या सर्वांसाठी ही सूचना असेल की आपण खूप चांगल्या पद्धतीने शाळा शाळांमध्ये हा प्रोग्राम रन करूयात. आपल्या सर्वांसाठी याचे पी डी एफ शेअर केले जाणार आहेत की प्रश्नपत्रिका कशा असणार आहेत आणि अर्थातच याची तयारी करण्यासाठी म्हणून आपण आज हे सेशन घेतो आहोत की त्या पद्धतीने आपण मुलांसाठी तयारी करूयात आणि अधिक सराव तंत्र वापरूयात आणि या सर्व यंत्रे यंत्रणेमध्ये सकारात्मक वातावरण तयार करण्याचं जे सर्वात मोठं काम जिल्हा प्रशासनाने केलेलं आहे. अर्थातच डाएट आणि शिक्षण विभाग हे दोन्ही यंत्रणेतील खूप प्रायर घटक आहेत की ही सर्व जबाबदारी या सर्वांवरती येऊन शेवटी थांबते की आपण सगळ्या यंत्रणेचं कसं सहकार्य मिळवावं. आणि ही खरोखरच खूप कठीण गोष्ट आहे की सर्व यंत्रणेने मिळून एखादं टीम म्हणून एक काम करावं, जे बीड जिल्ह्यामध्ये उत्कृष्टरित्या सुरू आहे. या सर्वांसाठीच मी ह्या पुढील कार्यक्रमांना सगळ्यांनाच मनातून शुभेच्छा देऊन हे कार्य करण्यासाठी अधिक प्रेरित होऊन हे काम करण्यासाठी यानंतरचे सत्र जेव्हा होणार आहेत त्यावेळेला आपण उत्कृष्ट शिक्षकांचे सत्र मुद्दाम आवर्जून भाषा, गणित आणि इंग्लिशच्या पेट्यांच्या वापराचं प्रॅक्टिकल कसं देता येईल आणि प्रश्नोत्तर कशा पद्धतीने घेता येतील, एक यूट्यूब लाईव्ह आपण करण्याचा प्रयत्न करत आहोत नेक्स्ट शनिवारी आणि त्या पद्धतीने आपण शिक्षकांना देखील आपल्यापर्यंत पोहोचवतो आहोत. ह्या दरम्यान होणाऱ्या चाचण्या, परीक्षा, मुलांचं पडताळा ह्या प्रक्रिया होत राहतील, पण सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे मूल शिकणं आणि ते मूल शिकतं आहे, प्रत्येक मूल शिकू शकतं. हा जो पी एस एमने दिलेला विश्वास आहे ना, तोच आपण मिशन जरेवाडीमधून कंटिन्यू करूया. तो मिशन जरेवाडी काही वेगळं नाही आहे, सातत्याने गुणवत्तापूर्वक उपक्रम सुरू असतात, करत असतो आपण. आपल्या सगळ्यांनी ही आपली प्रायर भूमिका आहे आणि मी यामध्ये खूप मोठा वाटा उचलू शकतो हा जर भाव ठेवला तर नक्कीच आपण हा कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण करू शकतो. मी येथे मूल्यमापनासंदर्भात अगदी थोडक्यात आपल्याला उदाहरण देऊन सांगितलेलं आहे. यानंतरही आपल्यापर्यंत पी डी एफ येतील. कृपया सर्वांनी मिशन जरेवाडीसाठी बुकलेट तयार केलेले जे शाळा शाळांपर्यंत पोहोचले आहेत त्याच्या प्रिंटआउट काढून ते आपल्या स्वतःच्या या कार्यक्रम रन करण्यासाठीच्या प्रत्येक मुलाच्या ॲक्टिव्हिटीमध्ये समोर ठेवावं. अतिशय सुंदर ॲक्टिव्हिटीज उद्दिष्टनिहाय तयार करून दिलेले आहेत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, शिक्षण विभाग या दोन्हींच्या माध्यमातून. तर या उपक्रमांना आपण या पद्धतीने शाळांमध्ये रन करूयात आणि मी येथे थांबते. सर्वांचे आभार. Thank you so much.